नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. कर्नाटकात काँग्रेस आमदाराची निवडणूक उच्च न्यायालयाने रद्द ठरवली, ते एक प्रकरण घडलं. बाकी तर धुसफूस कर्नाटकात चालूच आहे. पण जे राज्य आता निवडणुकीला तोंड देत आहे त्या असममध्ये माजी प्रदेशाध्यक्ष भुवन बोरा यांनी राजीनामा दिला आणि ते प्रकरण आता जास्त गाजतं आहे. कोणाला असं वाटलं की माजी प्रदेशाध्यक्ष आहे किंवा तो काही फार मोठा मास लीडर होता असं नाही, ते नेहमीच असतं. कुणीही आपल्या पक्षातून गेला म्हणलं की त्याचं महत्त्व कसं शून्य होतं हे सांगितलं जातं आणि आपल्या पक्षात आलं म्हणलं की तो कसा मोठा जननेता आहे आणि त्याच्यामुळं पक्षाचं बळ कसं वाढलं, हे सगळीकडेच आहे. मला त्याच्यावर चर्चा करायची नाही. त्याच्यामुळे काँग्रेसचा पराभव घडून येईल किंवा पराभव जर घडलाच तर त्याच्यासाठी हे काय कारणीभूत असेल असंही माझं मत नाही, हे आत्ताच सांगतो. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं अतिशय बळकट अशी सगळी व्यवस्था उभी केलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे संरचनांचं जाळं उभं केलेलं आहे. बाकीच्या कितीतरी गोष्टी प्रशासकीय पातळीवरती सुधारणा त्या घडवून आणलेल्या आहेत. हेमंत बिस्वा शर्मासारखा खमक्या नेता मुख्यमंत्रीपदी बसलेला आहे आणि ते काँग्रेसमधून कसे बाहेर आले आणि ते जेव्हा राहुल गांधींना भेटायला गेले तेव्हा ते त्यांच्या पिद्दी कुत्र्याला कसे बिस्किटं खाऊ घालत बसले होते, ही सगळी चर्चा करून झाली. पण ह्या भुवन बोरा यांच्या प्रकरणामध्ये त्यांचं एक वक्तव्य आहे आणि ते मोठं डेंजर आहे, घातक आहे ते काँग्रेससाठी. आणि मी परत 12 वर्षापूर्वी अँटनी कमिटीचा जो अहवाल आला होता 14च्या लोकसभा निकालाच्या पराभवाच्या नंतर, त्याच्याशी ते जुळणार आहे. हेमंत बिस्वा शर्मा तातडीनं त्यांना भेटायला गेले. भुवन बोरा भाजपमध्ये प्रवेश करणार असं सांगितलं जात आहे. 22 तारखेला तो प्रवेश आहे. प्रत्यक्षात काय होईल ती वेगळी गोष्ट. राहुल गांधींनी पण त्यांना फोनवरती 15 मिनिटाचा वेळ दिला असं सांगितलं जात आहे. बाकीचेही ज्येष्ठ नेते जाऊन भेटले किंवा ज्यांच्याकडे सगळी सूत्र आहेत ते गोगोई मुख्यमंत्री पदाचे भावी हे, तर ते सगळं होऊन गेलं समजा मुद्दा. पण त्यांनी जो आरोप केलेला आहे की काँग्रेसमधला शेवटचा मोठा हिंदू नेता, म्हणजे आता काँग्रेसकडं तिथे हिंदू नेता राहिलेला नाही. आसाममधला जो संघर्ष समोर आलेला आहे, वरुण गोगोई जे तिथले आता मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून समोर केले जात आहेत, त्यांची पत्नी ख्रिश्चन आहे, तिनं मुलांना पण ख्रिश्चन धर्म स्वीकारायला लावलेला आहे. त्याच्यामुळे गौरव गोगोई यांना कोणी हिंदू मानायला तयार नाही. दुसरा मुद्दा जो आहे सर, रकीबुल हुसेन, ज्याच्यावरती सगळा आरोप आहे की रकीबुल हुसेन हे सगळे कसे त्या कट्टरपंथी इस्लाम जमातवाद्यांच्या नादाला लागलेले आहेत आणि बदरुद्दीन अजमल AIDUFचे नेते यांच्याशी त्यांनी कशी युती करायला लावली, तेव्हापासून काँग्रेसचं कसा पराभव झालेला आहे, हा मुद्दा भुवन बोरांसारखे आणि त्या निमित्तानं आता सगळे बाकीचे जेव्हा मांडतायत तेव्हा हे मुद्दे समोर येत आहेत. आता ही फार मोठी, फक्त ही असमपुरता मुद्दा राहिलेला नाही. भारतीय जनता पक्षाकडं मोठ्या प्रमाणामध्ये बहुसंख्य हिंदू मतदार निघून गेले आणि आपली इमेज ही हिंदू विरोधी झालेली आहे. हे अहवाल कोणी दिलेला आहे? AK Antony समितीचा अहवाल आहे. 2014च्या पराभवाच्या नंतर अँटनी समितीने जो अहवाल काँग्रेसच्या अंतर्गत सगळं हे करून दिला गेला होता त्याच्यामध्ये हा मुद्दा आहे की आपली प्रतिमा ही हिंदू विरोधी झालेली आहे. म्हणून मग नंतर राहुल गांधींनी मंदिरात जाणे, शर्टावरून जानवे घालणे आणि दत्तगोत्री ब्राह्मण कसा आहे सांगणे वगैरे वगैरे सगळं सुरू केलेलं होतं. पण पुन्हा पलटी खाऊन जर तुम्ही म्हणजे एकीकडे तुम्ही मुस्लिमांचं लांगुल चालन करतात हा आरोप केला जातो, दुसरीकडे प्रत्यक्ष मुस्लिम असं म्हणतात की काँग्रेसमध्ये मुस्लिमांना काही संधी नाहीये, तुम्ही फक्त दरी बिछाने के लिए उनको बुलाते हैं, बाकी म्हणजे सतरंजा टाकायला आणि बाकीच्या पदावरती मात्र दुसरेच बसलेले असतात. किंवा मी तुम्हाला महाराष्ट्रातलं उदाहरण सांगतो समजावं म्हणून. लोकसभेच्या वेळेस 48 मतदारसंघापैकी एकही उमेदवार मुसलमान दिलेला नाही काँग्रेसनी किंवा महाविकास आघाडीने. म्हणजे बघा, आता तुमच्या असं लक्षात येईल की असममधला हा जो सगळा मुद्दा उपस्थित झालेला आहे हा फक्त वैयक्तिक पातळीवरती भुवन बोरांचं काहीतरी इगो दुखावला गेला म्हणून त्यांनी सोडला, आपण एक वेळ मान्य करू आणि बाजूला ठेवतो विषय. पण ते जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हाही म्हणजे मागच्या 2 निवडणुका सलग भारतीय जनता पक्ष कसा जिंकला? हेमंत बिस्वा शर्मा जे वारंवार सांगायला लागले ते जे प्रकरण घडलेलं आहे कुत्र्याला बिस्किट खाऊ घालायचं राहुल गांधीचं, आणि त्याच्यापासून काहीच बदल झालेला नाहीये. हे नेते असं सांगतात की आम्ही केव्हापासून हायकमांडची भेट मागतो आहोत आणि त्यांची भेटच कशी होत नाहीये. हा पण मुद्दा भुवन बोरा यांनी उपस्थित केलेला आहे. आता हे जे सगळे त्याच्यातले वेगवेगळे पैलू समोर आलेले आहेत. आणि दुसरा जो मुद्दा आम्ही सांगतो आहोत की बाबा फार मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाने तिथे गेल्या 10 वर्षामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर, संरचनांची जी कामं केली, फक्त असमच नाही, संपूर्ण नॉर्थ ईस्ट ईशान्य भारतामध्ये ज्या पद्धतीने ही सगळी कामं जी आधी झालेली नव्हती, प्रत्येक मंत्र्याला दौरे करायला लावलेले आहेत, किमान त्या ठिकाणी मुक्काम करा म्हणून सांगितलेलं आहे. प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक मंत्र्याचा वर्षभरामध्ये किमान एक दौरा झाला पाहिजे केंद्रीय मंत्रिमंडळात. इतक्या मोठ्या दीर्घकालीन सुसूत्रबद्ध पद्धतीने ईशान्य भारताचं धोरण भारतीय जनता पक्ष किंवा NDAने ठरवलं होतं, त्या अनुषंगानं आज संपूर्ण ईशान्य भारतातून काँग्रेसचा कुठेही मुख्यमंत्री बसू दिलेला नाही. हे जे सगळं दिसतंय आणि आता जी शक्यता होती की 10 वर्षापासून हेमंत बिस्वा शर्मा यांचं सरकार आहे, त्याच्यावरती ह्यांच्या भाषेत सांगायचं तर अँटी इन्कम्बन्सी, आणि जर त्याचा फायदा घ्यायचा असेल तर हे जे नेतृत्व आहे गौरव गोगोईसारखं ते पुढं केलं तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकेल. ते तर मूळचे हिंदू आहेतच, पण त्यांच्या पत्नी ख्रिश्चन आहे, तिथं मोठ्या प्रमाणात ख्रिश्चनांनी धर्मांतर केलेलं, म्हणजे ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतर झालेली आहेत आदिवासींची, आणि दुसरे मुसलमान ज्याच्यामध्ये आसाममध्ये फार मोठ्या प्रमाणात घुसखोर आणि बांगलादेशी तेव्हाच येऊन राहिलेले, आता जे नवीन राहिले तर अजून वेगळे.
या सगळ्याचा फायदा बदरुद्दीन अजमल सारखी त्यांच्या AIUDF या पक्षाला जसा होत होता, आता तो त्याच्याबरोबर युती करून काँग्रेसला फायदा होईल. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसचा एक हिंदू नेता ह्या सगळ्या अंतर्गत संघर्षामुळे बाहेर पडत असेल तर त्याचा तोटा फक्त आसामपुरता नाही, ईशान्य भारतापुरता नाही, संपूर्ण भारतासाठी होऊ शकतो. हा जो त्याच्यातला मुद्दा आहे हा ते तथाकथित त्यांचे समर्थक आहेत विचारात घ्यायला तयार नाही. भाजपचा सगळा मुद्दा नंतर येईल किंवा आत्ताच एक उत्तराखंडच्या न्यायालयाने दिलेला एक निकाल समोर आलेला आहे, उत्तराखंडच्या नाही ह्याच्या छत्तीसगडच्या, की त्याच्यामध्ये धर्मांतर करण्यात त्यातल्या एका खेड्यानी आपल्याकडे अशी पाटी लावली होती की सक्तीनं धर्मांतर करणारे आणि लालच देऊन धर्मांतर करणाऱ्यांना आमच्या ह्याच्यामध्ये बंदी आहे. तर त्याच्या विरोधामध्ये एक याचिका दाखल केल्या गेली. काय म्हणून, तर हे आमच्या धर्मप्रचाराच्या मूळ म्हणजे स्वातंत्र्याच्या आड येतं आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे असे बोर्ड जिथे लावलेले आहेत ते काढायला लावा, अशी याचिका न्यायालयामध्ये गेलेली होती. सर्वोच्च न्यायालयाने अतिशय कडकपणे ह्याच्यावरती जो निर्णय दिलेला आहे तो डोळे उघडणार आहे आणि तो परत ह्या आसामच्या ह्या सगळ्या प्रकरणाशी जोडलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका पूर्णपणे खारिज करताना असं सांगितलंय की जर कोणाचे हेतू काही स्वार्थ, काही दलाली घेऊन आणि बाकीच्या जबरदस्तीनं तुम्ही जर धर्मांतर करणार असाल तर त्याला आम्ही कुठल्याच परिस्थितीमध्ये परवानगी देऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे त्या गावानं जी कृती केली ती अतिशय योग्य आहे. हा जो फटका बसलेला आहे आणि आता तो धागा जुळतो इथे आसामशी. फार मोठ्या प्रमाणात ईशान्य भारतामध्ये ख्रिस्ती धर्मामध्ये आणि ख्रिस्ती मिशनऱ्यांना बाहेरून जो मोठ्या प्रमाणामध्ये पैसा आला आणि त्याच्यामधून ही धर्मांतरं घडली. अगदी आधीच्या काळी इस्लामच्या बाबतीमध्ये ही घडलेली होती. या दोन्हीतून झालं असं की हिंदूच त्या ठिकाणी अल्पसंख्य होऊन बसले ईशान्य भारतामध्ये. आणि अशा वेळी जर एखादा मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मासारखा ठामपणे उभं राहतो आहे आणि ह्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसचा एक हिंदू नेता भुवन बोरासारखा जेव्हा पक्ष सोडतो आहे तेव्हा ती इतकी मोठी गुंतागुंत आहे, इतका मोठा तो राष्ट्रीय प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. हे फक्त त्या प्रदेशापुरतं किंवा त्या व्यक्तीपुरतं किंवा त्या दोन व्यक्तीचं भांडण आहे असा मुद्दा नाही. काँग्रेसला हा जो राजीनामा आहे केवळ आसामपुरतं नाही, संपूर्ण भारतभराचा विचार केल्याच्या नंतर फार महागात पडणारे असं दिसतंय. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.